दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात नुकतेच लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजले. टप्प्याटप्प्याने होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत वेगवेगळ्या राजकीय उलथापालथींमुळे अनेक घडामोडी घडत आहेत. उमेदवारांना वेगवेगळ्या टप्प्यांवर तिकीट दिले जात आहे, तर काहींचे कापले देखील जात आहे. अशातच 32 रायगड लोकसभेमध्ये सुद्धा अनेक पेच निर्माण होताना दिसत आहेत. सन 2023 मध्ये पेण विधानसभेचे माजी आमदार धैर्यशील दादा पाटील यांचा भावी लोकसभा उमेदवार म्हणून भाजपाने पक्षप्रवेश करून घेतला. त्यांना दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारीही दिली. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यात एक नवीन उमेद तयार झाली. कार्यकर्ते व भाजपा परिवारातील समविचारसरणीची लोक पायाला भिंगरी बांधावी तशी उत्साहात पक्षवाढीच्या कामाला लागली. गेल्या 10 वर्षात पक्षवाढीसाठी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी विशेषतः महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पेणचे आमदार रविशेठ पाटील व लोकसभा अध्यक्ष सतीश धारप यांनी अपार मेहनत घेतली. धैर्यशील दादा पाटील यांनी दक्षिण रायगड मजबूतीने एकत्र बांधून घेतला व रायगड लोकसभा लढवण्यासाठी ते सज्ज झाले. भाजपचा खासदार हमखास निवडून येईल इतकी ताकद निर्माण केली. धैर्यशील दादा पाटीलांनी भाजपाचे पदाधिकारी, वेगवेगळ्या पक्षातील आमदार, विविध स्तरातील सामाजिक संघटना, विविध पक्षांच्या नेत्यांची वज्रमूठ बांधली. बहुतांश कुणबी, मराठा व इतर समाज एकत्र केला. आज 32 रायगड लोकसभेमध्ये भाजपाचे किमान 3 लाखांहून अधिक मताधिक्य आहे. मित्र पक्षांचे अजून वेगळे मताधिक्य आहे. मात्र महाराष्ट्राचे राजकीय समीकरण बदलले आणि भाजप सेना युतीमध्ये राष्ट्रवादीची एंट्री झाली. आता परत लोकसभा समीकरण बदलत आहे. असं जरी असलं तरी रायगडच्या जनतेची भावना वेगळी आहे. रायगडची जनता भावी खासदार म्हणून धैर्यशील पाटील यांनाच पहिली पसंती देत आहे. लोक ज्याप्रमाणे बारामतीमध्ये दोन्ही पवारांना कंटाळली आहेत, तशीच रायगडमध्ये आता गीते व तटकरे यांना कंटाळली आहेत. रायगडचा होणारा खासदार हा सर्वसमावेशक असावा, सर्व घटकांना सामावून घेणारा असावा, असं जनतेचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील विविध एक्झिट पोलचे निष्कर्ष सुद्धा धैर्यशील दादा पाटील यांच्याच बाजूने आहे. परंतु मी ज्येष्ठ व श्रेष्ठ आहे म्हणून मलाच तिकीट मिळावं म्हणून काही लोक तिकीट मागताना आहेत. बड्या नेत्याला पराभव समोर दिसत असताना देखील बाळहट्ट करावासा वाटतोय असा सूर काही कार्यकर्त्यांनी आळवला आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी स्वच्छ व भ्रष्टाचार मुक्त भारताची संकल्पना मांडली व आपले नवीन सहकारी देखील त्याच पात्रतेला खरे उतरावे म्हणून प्रयत्न देखील केला. म्हणून भाजपचे कार्यकर्ते कुठल्याही भ्रष्टाचारी उमेदवारास पाठिंबा देण्याच्या मनस्थितीत नाहीत. आज रायगड लोकसभेसाठी त्या योग्यतेचा व स्वच्छ चारित्र्याचा 10 वर्ष आमदार असताना भ्रष्टाचाराचा एकही डाग नसलेला निष्कलंक नेता हमखास विजयी होणारा उमेदवार म्हणून माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील यांच्याकडे बघितलं जात आहे. आज मितीस विरोधकांमधील काही प्रमुख नेते देखील धैर्यशील दादा उमेदवार असतील तर आम्ही देखील त्यांचेच काम करू असे उघडपणे बोलून दाखवत आहेत. परंतु त्यांना पक्ष जर दुटप्पी वागणूक देत असेल आणि भाजपा भविष्यात कमकुवत करण्याचा प्रयत्न जर होणार असेल तर मात्र धैर्यशील दादा पाटील यांनी बारामतीप्रमाणे विजय शिवतारेंसारखी ठाम भूमिका घ्यावी व महाराष्ट्राच्या नेतृत्वाला तसं सांगावं. अधिकृत तिसरा पर्याय म्हणून लोकसभेला उभं राहावं असं भाजपाच्या कार्यकर्त्यांमधून ऐकायला मिळत आहे. भाजपच्या संपूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत भाजपच्या नेत्यांनी अशी वाया जाऊ देऊ नये अशी विनंती सगळ्याच कार्यकर्त्यांकडून होत आहे. धैर्यशील दादांनी रायगड लोकसभेसाठी शिवतारेंप्रमाणे ठाम भूमिका घ्यावी अशी विनंती कार्यकर्ते व पदाधिकारी करत आहेत. मोदीजींनी अबकी बार 400 पारचा नारा दिला, परंतु कोणाचं तरी समाधान व्हावं म्हणून पराभूत होणाऱ्यांना पण खिरापतीसारखं तिकीट वाटत गेले तर 400 पार कसं होणार असा प्रश्न आता कार्यकर्त्यांच्या मनात उभा राहत आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.